नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. गरदेव यात्रेसाठी पाहुणगावात उसळली गर्दी. चार पिढ्यांची निरंतर परंपरा. गावाला आले होते यात्रेचे स्वरूप. मनोकामना पूर्ण होण्याचे श्रद्धाळू भावनेने लाखांदूर तालुक्यातील पाहुणगाव येथील गरदेव यात्रेनिमित्त आज रंगपंचमीच्या दिवशी येथे हजारो भाविकांची गर्दी उसळली होती. येथील गरदेव चौकात या गरदेवाचे देवस्थान आहे. गत चार पिढ्यांपासून सुरू असलेली ही परंपरा येथे आजवत निरंतर सुरू असून या दिवशी गावाला यात्रेचे स्वरूप येते. लाखांदूर तालुक्यातील पाहुणगाव येथे रंगपंचमीच्या दिवशी राऊत परिवाराचे कुलदैवत असलेल्या गरदेवाची पूजा करण्याची परंपरा जोपासली जात आहे. त्यामुळे या गावात श्रद्धाळू भावनेने किंवा यात्रेनिमित्त परिसरातील हजारो लोकांची गर्दी उसळते. सांगितले जाते की पुरातन काळापासून येथे गरदेवाची पूजा केली जात असून येथे मागलेली मनोकामना नक्कीच पूर्ण होते आणि तशी येथील गावकऱ्यांची श्रद्धाही आजपर्यंत कायम आहे. अगदी पुरातन काळापासून पाहुणगाव येथील आपल्या गरदेवाकडे साकडे घालून केलेल्या अनेक मागण्या पूर्ण झाल्याच्या येथे अनेक अनोख्या कथा आहेत. मात्र वैज्ञानिक मूल्यमापनात निरंतर श्रद्धेची कसोटी लावणे शक्यच नसल्याने श्रद्धेपोटी नतमस्तक होणाऱ्या भाविकांच्या गर्दीत दरवर्षी वाढ होणे साहजिक आहे. येथील राऊत परिवाराचे कुलदैवत असलेल्या गरदेवाचे पूजन करणारी ही चौथी पिढी असून कमी अधिक दोनशे वर्ष जुनी परंपरा आजही निरंतर जोपासली जात आहे. होळीच्या दिवशी येथे येथील राऊत परिवारांकडून गरदेवाची पूजा केली जात असून येथे यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. या व्यतिरिक्त वर्षभर कुणी येथे नवस देतात तर कुणी त्यानिमित्त आपल्या कुलदैवताला साकडे घालतात. सांगितले जाते की पुरातन काळापासून येथे लाकडी घर असायचा. मात्र साधारणतः पस्तीस वर्षाआधी गरदेवाच्या पूजनादरम्यान दोन टन वजनाचा गर एका गरोदर मातेच्या अंगावर पडला होता. त्यानंतर येथे सिमेंट कॉन्क्रीटचा खांब बनविण्यात आला. मात्र चमत्कार असा की त्या मातेला आणि बाळाला तीळ मात्र ही इजा झाली नाही. उलट दुसऱ्या दिवशी त्या मातेची सुखरूप प्रसूती झाली असून पुत्रप्राप्तीचा सुख मिळाला. त्यामुळे आजही त्या मुलाला गरदेव नावाने संबोधले जाते.
येथील राऊत परिवाराच्या कुलदैवताचे पूजनाची परंपरा सुरू आहे. आधी फक्त पूजा व्हायची, मात्र हळूहळू येथे यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले. होळीच्या दिवशी गरदेवाची पूजा होते. दुसऱ्या म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी देव गराच्या रूपाने गोल गोल पाच आडे घालतो. यावेळी जो छटके खातो किंवा ज्याला लागतात त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते, असा येथील श्रद्धाळूंचा समज आहे.